Akola जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या समस्यांसंदर्भात उद्धव ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख आणि जिल्हाप्रमुख गोपाळ दातकर यांच्या नेतृत्वात मूर्तिजापूर तालुक्यातील दापुरा येथून पाचशे किलोमीटर पायी चालत यात्रा काढण्यात आली. अकोला शहरातील राजराजेश्वर मंदिरात यात्रेचा समारोप होणार आहे. तर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सोयाबीनला प्रति क्विंटल तीन हजार रुपये आणि एकरी पाच क्विंटल प्रमाणे शासनाने अनुदान द्यावे आणि कपाशीला प्रति क्विंटल तीन हजार रुपये आणि एकरी सात क्विंटल प्रमाणे शासनाने अनुदान द्यावे. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना तात्काळ पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्यात यावे आणि कपाशी आणि तुरीची आयात थांबवावी आणि अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. पीक विम्याची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी आणि दोन लाख रुपयांवरील कर्जमाफीपासून वंचित शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी द्यावी. शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरच्या डिझेलला सबसिडी देण्यात यावी. शेतकऱ्यांच्या शेती कामावरील शेतमजुरांना नरेगा मार्फत मंजुरी देण्यात यावी. अशा विविध मागण्या घेऊन उद्धव ठाकरे गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी शेतकरी संवाद यात्रा आजपासून सुरू केली आहे. ही संवाद यात्रा दिनांक पंधरा फेब्रुवारीला अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील दापुरा येथील संत गाडगेबाबा संस्थान या ठिकाणाहून निघणार असून दोन मार्चला अकोल्यात या यात्रेचा समारोप होणार आहे. या यात्रेत मोठ्या प्रमाणात शेतकरी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते सहभागी झाले आहेत.
आज जिल्ह्यामध्ये पाचशे किलोमीटरची पदयात्रा शिवसेना शेतकरी संघर्षाच्या वतीने काढण्यात आली. शेतकऱ्यावर जो सतत हे भारतीय जनता पार्टी शेतकऱ्यावर अन्याय करते, शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. दोन हजार चौदाले देवेंद्रजींनी या MAHARASHTRA मध्ये कापसाला दहा हजार रुपये भाव मिळावा, सोयाबीनला सहा हजार मिळावा म्हणून पदयात्रा काढली होती. आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, MAHARASHTRA मध्ये सरकार आहे, तरी सुद्धा आज सोयाबीनला फक्त चार हजार रुपये भाव आहे, कापसाला साडेसहा हजार आहे. आमची हेच मागणी आहे की सोयाबीनला दहा हजार रुपये भाव द्यावा, कापसाला पंधरा हजार रुपये भाव द्यावा. ज्या शेतकऱ्यांना सोयाबीन विकलं त्यांना अनुदान देण्यात यावे क्विंटल मागे तीन हजार रुपये, अशी मागणी आमची आहे. देवेंद्रजींनी ज्यावेळेस तुम्ही सत्ता नसताना दिंडी काढली, आज शेतकऱ्यावर अन्याय होत असताना आपण काय करू राहिले, म्हणून शेतकऱ्याला पिकाला भाव द्यावा यासाठी शेतकऱ्या शिवसेनेच्या वतीनं शेतकऱ्याची पाचशे किलोमीटरची पदयात्रा या जिल्ह्यामध्ये काढण्यात येत आहे.
N T V news Marathi, Akola.